हर महादेव, कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Anvi swati vlog या चॅनलवरती. तर कसं वाटतं? चेहरा खूपच डल झालेला आहे. आज काही तयार होऊच वाटत नाही. आज खूप एकदम ह्याच्यामध्ये स्लो स्पीडमध्ये चाललं आहे काम माझं सगळं, कारण खूप म्हणजे खूप दिवसांनी जरा आराम भेटला आणि एकदम असं आताच पाणी वगैरे भरलं. वाजले 3, 3:30 वाजलेत I think. मग आता जस्ट काम झालं. 1 वाजता नाश्ता झाला आहे माझा. काय सांगू, आज आज खूप स्लो स्पीडमध्ये चाललं आहे काम. आणि गेले 2-3 दिवस ब्लॉग वगैरे आले नाही जस्ट, कारण दोन नाही I think एक, हां 2 दिवस I think. मग कारण आहे ना खूप असं काय म्हणतात टेन्शनमध्ये चाललं आहे आयुष्य. जाऊ दे, होईल नीट, होईल सगळं नीट होईल I hope. आणि खूप काय म्हणतात आपल्या मनानुसार सगळ्या गोष्टी होत नसतात. माणूस समोरचा व्यक्ती इतका आता म्हणजे स्वतःचा विचार करतात सगळेजण यार, स्वतःचं प्रायोरिटी बघतात.
मम्मी, मम्मी, मम्मी अभ्यास.
हां मग कर ना.
मम्मी दोन अभ्यास दोन दे काटा.
हां हां हां
अभ्यास दोन दे. दोन दे.
आता का 10 वेळा त्या धोंड्याचं नाव घेते काय 10 वेळा? ही अन्वीचं एकच लागलेलं असतं धोंडे धोंडे. तर गेले गेले 2-3 दिवस ब्लॉग आलेले नाही. सो म्हणलं थोडंसं रेस्ट घ्यावं. खूप म्हणजे हे झालं आहे, काय म्हणतात त्याला, तणाव झाला आहे म्हणून खूप. आणि आपल्यामुळं आपल्या आयुष्यात काय चाललं आहे हे लोकांना कळायला लागले. ॲटजस्ट मग फॅमिलीला कळायला लागले, फॅमिलीचे लोक त्रास द्यायला येतात असं मला तर वाटतंय. आणि मला हे खूप टेन्शन आलं आहे की म्हणजे मला असं वाटतं ना त्या लोकांना कळू नये की माझ्या आयुष्यात काय चाललं आहे, पण त्या लोकांना कळतं आहे. आणि ह्या गोष्टीचं खूप टेन्शन आलं मला. म्हणजे त्याच्यामुळं म्हणते ना फॅमिलीला आपली ID कधी सांगू नका, कधीच नाही. लई म्हणजे लई त्रास देतात, लई डोक्यालाच हे होतं, त्रास होतो. मग आपण काही गोष्टी अशा पोस्ट नाही करू शकत कारण त्यांना माहिती पडेल असं तसं.
मम्मी तो दे.
हां मग ह्या सगळ्या गोष्टी खूप इफेक्ट होतात आपल्या चॅनलवरती.
तो खाया तो. मम्मी.
मग हे नका दाखवू, ते नका दाखवू, असं नका करू, नाही तर असं होईल तसं होईल. यार जाऊ <coughs> जाऊ दे यार, ही फॅमिली मला तर लई टेन्शन आलं या फॅमिलीचं. कधी करणं धरणं तर नाही या लोकांचं, पण टोमणी देणं, त्रास देणं खूप चाललं आहे. खूप म्हणजे रेअर झालं आहे, कॉमन झालं असं झालं आहे. मला तर असं वाटतं माझ्या बाबतीमध्ये, पर्सनली माझ्या बाबतीमध्ये. आणि मला त्या लोकांना माहिती पडून द्यायचं नव्हतं माझ्या लाईफस्टाईल, माझी काय काय कारण मी अशी मुलगी आहे जे कुणाला बोलत नाही. मी माझी राहते, मी कोणाच्यामध्ये पडत नाही, मी कोणाच्यामध्ये जात नाही. आता मला सगळेजण म्हणतात तू फोनवर बोलत नाही, तू कुणाला विचारत नाही, करत नाही. अरे यार, तुम्हाला विचारायला माझ्या आयुष्यात काय चाललं आहे मला माहिती आहे, माझं टेन्शन काय चाललं आहे मला माहिती आहे. मला एकतर लेकरू दिवसभर सांभाळता येत नाही. आता ती दीर आला होता, त्याचं सगळं करणं वेगळं, काम सगळं, अजून जास्त काम वाढलं. मला माहिती आहे माझ्या आयुष्यात काय चाललं. मग तुमचं काय बोलत नाही बोलत नाही. तुम्हाला बोललं तर मी इकडचं तिकडचं करायला का, इकडच्या गोष्टी तिकडचं करायला की ह्यांनी ह्यांनी असं बोललं, आता ती तिला भांड, असं कर तसं कर. मला नाही आवडत यार कुणाच्यामध्ये बोलायला आणि कुणाशी जास्त बोलायला. मी अशीच आहे. हां, ॲटलिस्ट माझा नवरा पण म्हणतो तू बोलत नाही, तू बोल. अरे मी काय बोलू, काय बोलू? हा बाबा बरं आहे. कधी तर ते काय म्हणतात ना, जास्त रोज बोललं ना मग भांडणे तंटे वाढतात, मग इकडचं तिकडं करतात लोकं. मग मला नाही आवडत तसं. मी नाही जास्त कोणाशी बोलत, मी फक्त माझ्यामध्ये राहते आणि मला जे आवडते ते मी करते. माझे ॲटलिस्ट माझी फॅमिली पण म्हणते, माझे मामाकडचे माझे सगळे म्हणतात स्वाती बोलत नाही. काय बोलू यार कुणासोबत? माझ्या लाईफमध्ये काय चाललं आहे. हां, मम्मी मारते. मग प्रॉब्लेम असा आहे की दिवसभर तुम्ही लेकराला सांभाळून काम करणं, परत ते नवऱ्याचे टँट्रम्स सहन करणं, त्याचं रोजचं बोलणं, त्याचं रोजची ती किटकिट. यार मला माहिती माझ्या आयुष्यात काय चाललं आहे. तुम्ही नाही करू शकत ना त्या गोष्टी, म्हणजे नीट का कुणाला सांगून काय, हां असं केलं जाऊ दे, होईल बरोबर, होतंय बरोबर, हेच समाधान. मी सोडून दिलं आता बोलणं कुणाशी पण. मला नाही बोलूच वाटत नाही कुणासोबत. मी भली, माझी मी भली. कोण येणार आहे यार? आज बघते कोण आलं कोण नाही. तो तर रडत बसला होता. काय फॅमिली, काय काय उपयोग आहे यार? तुम्ही गोडीने बोला ना चार चार लोकांशी, ते चार लोकच तुमचे ना इकडचं तिकडं करतील. त्यापेक्षा ते सोडूनच द्या. तू नीट राहा बाबा आणि मी पण नीट राहते. तर अशी परिस्थिती आहे माझ्या आयुष्यात. मग ह्या 2-3 दिवसात मी जस्ट थोडं काम करत होते स्वतःला की बाबा ठीक आहे, जाऊ दे जाऊ दे, पण आपल्या कामावर इफेक्ट होऊ देणं नाही आहे. त्याच्यामुळं पटतंय की नाही माझं बोलणं तुम्ही खरं खरं सांगा. तुमच्या आयुष्यात पण असं होतंय का नाही तुम्ही मला खरं खरं नक्की सांगा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हा ब्लॉग कसा वाटला ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. खूप डिस्टर्ब झालेली यार मी, खूप डिस्टर्ब आहे. Don't know मी कुठल्या फेसमध्ये चाललं आहे हे फक्त मला माहिती आहे. त्याच्यामुळं आता लोकांकडे लक्ष देणं सोडून द्यायचं, आपण आपलं काम करायचं, हॅपी राहायचं, that's it.